सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आज शेवटची तारीख होती, तर आता मुदत संपलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वच माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यासंदर्भात ऑफिशियल अपडेट आलेली आहे. तर ई के वाय सी संदर्भात सुद्धा एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ई के वाय सी आता ई के वाय सीमुळे तुमचा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद संदर्भात शासनाचा एक नवीन आदेश आलेला आहे व नवीन माहिती समोर आलेली आहे. तर ती माहिती काय आलेली डिटेलमध्ये पण मी तुम्हाला देणार आहे. आणि शेवटची तारीख म्हणजे महत्त्वाचं, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये फक्त याच बहिणींना मिळणार आहे आणि भाऊबीज व दिवाळीचं बोनस फक्त पाच जिल्ह्यामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. या पाच जिल्ह्यातील बहिणी या ठिकाणी त्यांनाच साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आता साडेचार हजार रुपये कोणकोणते पाच जिल्हे ते आहेत आणि तुमचं नाव तुमच्या जिल्ह्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये चेक करायचं आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांमध्ये असाल तरच तुम्हाला ते साडेचार हजार रुपये भेटतील आणि तीन हजार रुपये तुम्हाला कोणते भेटणार आहेत सर्व काही डिटेलमध्ये अपडेट समोर आलेले आहे. ई के वाय सी संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रत्येक माता आणि बहिणींसाठी. Ladki bahini yojana बंद पडण्यासंदर्भात एक नवीन समोर अपडेट आलेली आहे. ई के वाय सीमुळे योजनेला बंद करण्यासंदर्भात समोर काय अपडेट आलेली आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देतो. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा समोर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकतात Ladki bahini yojana दोन हजार पंचवीस. तर राहिलेल्या या ठिकाणी सात नोव्हेंबर तीन हजार रुपये हप्ता जमा, राहिलेल्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा. आज शेवटचा दिवस होता. आता ई के वाय सी update काय आहे ते मी अगोदर देतो, त्याच्यानंतर तीन हजार रुपये आणि साडेचार हजार रुपये भाऊबीजचं पाच जिल्ह्यांमध्ये गिफ्ट संदर्भात अपडेट काय आहे ते मी तुम्हाला नंतर देतो. आता बघा Ladki bahini yojana अतिशय महत्त्वाची ई के वाय सी संदर्भात एक जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओला पूर्ण पाहून घ्या. जर तुम्ही या व्हिडिओला मिस केला तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. हा माझा शब्द आहे, हा लक्षात ठेवा. हा शेवटचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे बिना ई के वाय सीचा, सर्व लाडक्या बहिणींसाठी सांगतोय. ठीक आहे. बघा पहिला या ठिकाणी देण्यात आलेला आहे हा शेवटचा हप्ता की जो बिना ई के वाय सीचा तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. बघा हा शेवटचा हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा की जो तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे तर तो बिना ई के वाय सीचा आहे. याच्या पुढं जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमच्यासोबत काय होईल ते तुम्हाला समोर मी सांगतो. बघा आता यापुढचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली आहे त्यांचाच जमा होणार आहे. ज्यांची ई के वाय सी होईल आणि झालेली आहे यांनाच या ठिकाणी समोरचा हप्ता मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा तीन तिसऱ्या नंबरचं ई के वाय सी करून ही हप्ता जर जमा झाला नाही तर याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या निकषमध्ये बसत नाही. आता ई के वाय सी करताना तुम्हाला दोन कंडिशन तुमच्या समोर आहे. पहिली कंडिशन म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळाला नाही समोरचा तर समजायचं की तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या निकषमध्ये बसत नाही, तुमचा फॉर्म रद्द होईल. आणि जर तुम्ही ई के वाय सी नाही केली तरी तुमचा फॉर्म अठरा तारखेनंतर रद्द होणार आहे. हा माझा शब्द आहे, हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे कारण ई के वाय सी ही छाननीसाठी सुरू आहे, हे ई के वाय सीमध्ये बहिणींनी कुठल्या कुठल्या नियमांचं पालन केलेलं आहे ते सगळं त्याच्यातून लक्षात येणार आहे. ठीक आहे, जर स शासनाची फसवणूक केली असेल ते सुद्धा त्याच्यातून कळेल. त्याच्यानंतर पाहू शकतात की समोर लाडकी बहीण ई के वाय सीची मुदत अठरा नोव्हेंबरपर्यंत आहे, त्याच्यानंतर ई के वाय सी होणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा, खूप साऱ्या बहिणींचे आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, तो आज उद्या करून घ्या, कारण मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक व्हायला सात दिवस लागतात. आता तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तर तो बहिणींचा आधारला लिंकिंग नाही आहे, तो लिंक करून घ्या, कारण तो लिंक होण्यासाठी सात दिवसांचा कालावधी लागत असतो, त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्हाला करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरची अपडेट बघा की या ठिकाणी सहावं Ladki bahin जवळपास बघा, लाडक्या बहिणीच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असतो पण पतीचा नसतो, तो पण करून घ्या. आता भरपूर बहिणींचा आधारला नंबर लिंकिंग आहे मोबाईल नंबर, पण त्यांच्या हजबंडचा नसतो, तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. याच्यामध्ये हे पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आज उद्या मोबाईल नंबर लिंक करणार तेव्हा जाऊन के वाय सी करू क्या होईल. इथून पुढे सात दिवसांचाच या ठिकाणी मोबाईलचा म्हणजे जवळपास ई के वाय सीचा जर तुम्हाला करायची आहे तर मोबाईल नंबर आधारला लिंकिंग करून घ्या, त्या प्रोसेसला सात दिवस लागता. म्हणजे तुम्ही जर लेट केलं तर तुमची या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे लिंक व्हायला वेळ लागेल आणि यामध्ये महत्त्वाचं अठरा तारखेपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे सर्व बहिणी घाई गडबडीने ई के वाय सी करताय, त्याच्यामुळे सर्व्हर झालेला आहे डाऊन आणि अशा अडचणीमुळे तुमचं ई के वाय सी होणार नाही आहे. जर केलं नाही तरी फॉर्म रद्द होईल आणि जर केलं तर तुम्हाला पुढचे पैसे भेटतील ज्या लाडक्या बहीण योजनेच्या निकषमध्ये बसतात त्यांना, आणि ज्यांनाही बसत त्यांचा फॉर्म रद्द होऊन जाणार आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे ई के वाय सी फास्टमध्ये करून घ्या, नंबर वगैरे लिंक करून घ्या. आता बघा समोरची अपडेट काय आहे. बघा, ई के वाय सीची मुदत वाढेल ही शक्यता नाही आहे, त्याच्यामुळे सर्वांनी करून घ्या, कारण ऑलरेडी तीन महिन्यापासून मुदत देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळं हा महत्त्वाचा तुमच्यासाठी एक मुद्दा होता. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी संदर्भात संपूर्ण तुमच्या लक्षात आलं असेल. आता तीन हजार रुपये कोणाला भेटतील तर बघा, ज्या बहिणींना या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे, ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही आहे अशा बहिणींना सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबरचे पंधराशे असे तीन हजार रुपये जमा त्यांच्या खात्यात करण्यात आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कोणकोणत्या बहिणींना ज्यांना सप्टेंबरचा आला नाही आहे त्यांना सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबरचे पंधराशे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले. या शेवटची तारीख आहे, लक्षात घ्या. हे तुम्हाला मी डबल डबल सांगणार नाही आहे, कारण भरपूर बहिणींचा नेहमीचा प्रश्न असतो. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि राहिला प्रश्न भाऊबीजचं गिफ्ट, तर बघा भाऊबीज संदर्भात अपडेट अशी आहे की शासनाने अगोदरच क्लिअर केलेलं आहे, लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता आहे तो दहा तारखेला तुम्हाला टाकण्यात आलेला होता ऑक्टोबर महिन्यामध्ये. मग तेच तुमच्यासाठी भाऊबीजचं गिफ्ट होतं. भाऊबीजचं स्पेशल वेगळं काहीतरी पैसे भेटतील आणि चार हजार पाचशे रुपये भेटतील का, अशा संदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. त्याच्यामुळं संभ्रममध्ये राहू नका. सर मला पैसे आले नाही, मला गिफ्ट भेटलं नाही, मला बोनस भेटलं नाही.
बोनस तुमच्यासाठी हेच होतं की ऑक्टोंबरमध्ये दहा तारखेला तुम्हाला पैसे आले पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्याचा हप्ता, तोच तुमच्यासाठी महत्त्वाचा या ठिकाणी हप्ता होता आणि तेच तुमच्यासाठी बोनस व गिफ्ट होतं. ठीक आहे, सर्व काही आता लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांनाच पैसे आलेले आहेत आणि पाच जिल्हे कोणकोणते आहे की ज्याच्यामध्ये पैसे आलेत, तर बघा पाच या ठिकाणी पाच ते सहा महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सगळ्यांनी एवढंच लक्षात घ्यायचं आहे की पैसे तुमची जर प्रोसेस ओके असेल, ई के वाय सी वगैरे, त्याच्यानंतर आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला पैसे येतील. मग तुम्ही कुठल्याही गावात राहा किंवा तालुक्यात राहा किंवा जिल्ह्यात, ठीक आहे, काळजी करू नका, सगळ्यांना पैसे येतील. ई के वाय सी करून घ्या आणि लवकरात लवकर करा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात. कुठलीही अडचण तुमची सॉल्व्ह केली जाणार आहे. पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव इथं संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही तुमची अडचण असेल ती सांगून ती सॉल्व्ह केली जाणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आहे. हा शेवटचा हप्ता, शेवटचा दिवस होता सांगण्याचा. याच्यापुढे ई के वाय सी संदर्भात अपडेट मी देईल, परंतु विशिष्ट अपडेट देणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे पैशांसंदर्भातच अपडेट पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.